धर्म आणि देश वाचवण्याचं पुण्यकर्म करणाऱ्या राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे विचार जीवनात आनंद आणि चैतन्य निर्माण करतील, अशा भावना विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी व्यक्त केल्या.
महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेचे सभापती म्हणून प्राध्यापक राम शिंदे यांची निवड झाल्याबद्दल ॲडव्होकेट शंकर नरोटे मित्रपरिवार आणि रुद्र उद्योग समूहाच्या वतीनं सोलापुरातील होटगी रोड परिसरातील गांधीनगर इथल्या हेरिटेज गार्डन इथं सोमवारी एकतीस मार्च रोजी भव्य सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, ज्येष्ठ नेते रामहरी रूपनवर, सोलापूर शहर भाजप अध्यक्ष नरेंद्र काळे, सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा काँग्रेसचे माजी अध्यक्ष बाळासाहेब शेळके, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू प्रकाश महानवर, बारामतीचे प्रसिद्ध उद्योजक विश्वास अशोक देवकते यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत सभापती प्राध्यापक राम शिंदे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. अत्यंत नेटकं असं नियोजन या कार्यक्रमाचं करण्यात आलं होतं. दरम्यान यावेळी बोलताना चेतन नरोटे यांनी प्राध्यापक राम शिंदे यांचं मनापासून अभिनंदन करताना त्यांच्या निवडीनिमित्त मनाला मोठा आनंद होत आहे. सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील समाजबांधव त्यांच्याकडं मोठ्या आशेनं पाहत असल्याचं ते म्हणाले.
मी विशेष साहेब काँग्रेस पक्षाचा शहराचा अध्यक्ष आहे, पण भारतीय जनता पार्टीने हा पद तुम्हाला दिल्याबद्दल त्यांचं देखील अभिनंदन करतो. कारण की आमची तीन तीनशे म्हणजे सहाशे म्हणजे तीनशे फक्त मतांनी सीट गेलती आणि सोलापूर शहरात, जिल्ह्यात नाही महाराष्ट्रात त्या इलेक्शनचं लक्ष लागलं होतं आणि फक्त तीनशे मतांनी गेलं असताना सगळ्यांना वाटलं की आता सीट गेली काय, पण सीट जरी गेलं तुमच्या नशिबात त्याच्यापेक्षा मोठं होतं. तुमचं नशीब मोठं असल्यामुळं, अहिल्या देवीचा आशीर्वाद असल्यामुळं, मल्हारराव होळकरचा आशीर्वाद असल्यामुळं आपल्याला हे पद साहेब बहाल झालं, याचा आनंद आम्हाला आहे. साहेब सोलापूर शहरामध्ये अनेक लोक आज व्यवसायामध्ये उतरलेले आहेत. आज हॉटेल व्यवसायामध्ये आपण सोलापूर शहरामध्ये एक नंबर आहे, लॉजिंगमध्ये एक नंबर आहे, शेतीमध्ये देखील आपले लोक अतिशय चांगलं काम करतात. हे करत असताना आपला माणूस ह्या ठिकाणी आल्यानंतर आपण गेलं पाहिजे, त्याकरता हे सगळे लोक एकत्र झाले.
नरेंद्र काळे यांनीही समाजातील व्यक्ती मोठ्या पदावर बसल्यानं अभिमान वाटत असून समाजाचे आधारवड म्हणून प्राध्यापक राम शिंदे यांनी समाजाला ताकद द्यावी असं आवाहन केलं.
ज्या ज्या वेळेस समाज असेल किंवा कुणी मला बोलवेल त्या सगळ्या कार्यक्रमाला मी येईन. साहेब, आज तुमच्या तुम्ही सगळ्यांना ताकद देण्याची गरज आहे, कारण समाज आज सगळ्या सगळा समाज तुमच्याकडे एक आशेच्या आशेने बघतोय. कारण सामाजिक काम असो, राजकीय काम असो किंवा व्यावसायिक काम असो, अनेक कामा कामं करत असताना कुणाची तरी आधाराची गरज असते आणि आज खऱ्या अर्थानं समाजाला तुमच्या आधाराची गरज आहे. आणि आपण ज्या पद्धतीने म्हणलात की आपण समाजासाठी वेळ देणार आहेत, तर माझी आपल्याला पुन्हा एकदा हात जोडून विनंती आहे की या समाजाचा आधारवड तुम्ही आहे, कायम आधार तुम्ही देत आला आणि इथून पुढं समाजाला जिथं जिथं गरज पडेल तिथं आपण उभा राहावं अशी मी या प्रसंगी आशा व्यक्त करतो.
बाळासाहेब शेळके यांनी सभापती म्हणून प्राध्यापक राम शिंदे हे महाराष्ट्राचं निश्चितच हित पाहतील असा विश्वास व्यक्त करताना समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न त्यांनी वेगळ्या पद्धतीनं हाताळावा असं आवाहन केलं.
सुद्धा विधान परिषदेमध्ये सातत्यानं तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला. या मागच्या काळामध्ये सुद्धा राज्याचे माजी मंत्री म्हणून आनंदराव देवकते साहेब असतील, अण्णा डांगे असतील आणि गणपतराव देशमुख साहेब असतील, या सगळ्यांनी अनेकांनी प्रयत्न केले. त्यांच्या आज पद्धतीनं त्यांनी प्रयत्न केलेला आहे, परंतु तो काही प्रश्न अजूनही सुटलेला नाही. मी राम शिंदे साहेबांना विनंती करतो, आपल्या या सभापतीच्या काळामध्ये जर आपण या प्रश्नाला चांगल्या पद्धतीनं वाचा फोडली धनगर समाजाच्या आरक्षणाबद्दल तर ते मिळू शकतं. आणि तुम्हाला ते काम कसं करून घ्यायचं याबद्दल कुणी सांगावं लागत नाही, ते अतिशय चांगल्या पद्धतीने आहे. मुख्यमंत्र्यांचे अतिशय विश्वासू आणि जवळच जर म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. आज फडणवीस साहेबाकडे राम शिंदे साहेबांनी एखादा शब्द टाकला तर निश्चितपणानं ते मंत्री घेतायत याची आम्हाला जाणीव आहे. म्हणून आमच्या आरक्षणाचा प्रश्न सुद्धा आपण वेगळ्या पद्धतीनं हाताळून तो प्रश्न सोडवावा अशी विनंती मी या निमित्तानं करतो.
रामहरी रूपनवर यांनी प्राध्यापक राम शिंदे यांची निवड ही अभिमानाची गोष्ट असल्याचं सांगताना समाज म्हणून सर्वांनी एकत्र येण्याची आणि आपण कोण आहोत हे ओळखण्याची गरज आहे अशा भावना व्यक्त केल्या.
जबाबदारी काय? राम शिंदे साहेब सभापती झाले, अहिल्याबाईचं तीनशे वर्ष आहे, त्यांना फेटा बांधला, घोंगडी घातली म्हणजे आपलं काम संपलं नाही, ते त्यांचं काम करतील. पण आपण काय, समाज पेटून उठला पाहिजे, सगळ्यांनी एकत्रित आलं पाहिजे. कोण आहात तुम्ही? आपण कोण आहे? ज्या समाजाला स्वतःचा इतिहास माहित नाही, ज्या समाजाने स्वतःचा इतिहास लिहिला नाही, वाचला नाही, सांगितला नाही, सांगणाऱ्याला बोलवलं नाही आणि सांगणारा सांगायला तर नीट बसून ऐकलं नाही, तेच समाज माग आहे. त्याच्यापैकी आपण आहोत. किती मोठे आहोत आपण, कल्पना नाही आपल्याला. अटके पार झेंडा स्वराज्याचा कोणी फडकवला? मल्हारराव होळकरांनी.
अफगाणिस्तान आणि पाकिस्तानच्या मध्ये अटक नदी आहे. त्या अटक नदीच्या पलीकडे जाऊन कंधारला अफगाणिस्तानच्या किल्ल्यावर हा शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा रावला. त्यावेळी फक्त मल्हारराव आणि तुकोजी होळकर दोघच तिथं होते.
आमदार विजयकुमार देशमुख यांनी प्राध्यापक राम शिंदे यांनी मंत्रिपदाच्या काळात आपल्या कामाची मोठी छाप पाडली असं सांगून विधान परिषदेचे सभापती म्हणून ते निश्चितच वेगळा ठसा उमटवतील असा विश्वास व्यक्त केला.
त्यांच्याकडं अनेक चांगले खाते होते आणि आपल्याला माहित आहे की गृह राज्यमंत्रीही ते होते. मंत्री प मंत्रिपदाचाही एक छाप त्यांनी या विधानसभेमध्ये पाडलं आणि आपले एक चांगलं काम त्यांनी त्यामध्ये केलं. आणि आपल्या आमदार असू दे, मंत्री असू दे, आता सभापती असू द्या, पण सगळ्या गोष्टी असतानाही या आपल्या बरोबर राहणारे आपले आमदार जे मित्र आहेत त्यांना कधी विसरलं नाही. त्यांनी आपल्या बरोबर घेतलं, आम-, आमच्यासारख्या सगळ्या आमदारला त्यांनी आपल्या बरोबर घेतलं. आणि आम-, कधी गेलं तरी जो सन्मान पहिल्यांदा आम्ही निवडून आल्यावर आम्ही सगळे बसून बोलत होतो, त्याचप्रमाणे आजही आम्हाला सन्मान मिळतोय. हेच खरी दोस्ती त्यांच्याकडे. कार्यकर्त्यांचा सातत्यानं काम करणं, आपल्या समाजासाठी झटणं, केवळ तुमचा समाज नाही, जेव्हा त्यांच्याकडे ओबीसी खातं होतं त्यावेळी मी आपल्या लिंगायत समाजाच्या अनेक गोष्टी त्यांच्याकडे घेऊन गेल्या, सांगितल्या सांगितल्या बैठक लावणं, सगळ्या अधिकाऱ्याला बोलवणं आणि आपल्याकडे आलेल्या माणसाचं काम करणं हे फार मोठं काम त्यांच्याकडे आहे आणि तेच काम त्यांनी आजपर्यंत करत राहिलं.
कुलगुरू प्रकाश महानवर यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या विविध कामांचा आढावा घेताना भटक्या विमुक्त जमातीच्या विद्यार्थ्यांना राहण्याची सोय या ठिकाणी होणं महत्त्वाचं असून यासाठी सभापतींनी सहकार्य करावं अशी मागणी केली.
तर देशामध्ये सगळ्या संस्थांमध्ये आणि स्पेसिफिक स्पेसिफिकली विद्यापीठामध्ये जसं एस टीसाठी हॉस्टेलची व्यवस्था आहे, तशा प्रकारची हॉस्टेलची व्यवस्था भटक्या आणि विमुक्त जमातीच्या विद्यार्थ्यांसाठी व्हावी, त्याच्यासाठी हॉस्टेलची व्यवस्था व्हावी. आणि या ज्या विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव आहे, या विद्यापीठामध्ये सुद्धा भटक्या विमुक्त जमातीच्या विद्यार्थ्यांसाठी राहण्याची सोय या विद्यापीठामध्ये व्हावी, अशा प्रकारचा आम्ही मागणी आम्ही करणार आहोत. आणि त्या प्रकारची मागणी ते माननीय प्राध्यापक राम शिंदे साहेबांच्याकडे जो करणार आहे, त्यामुळे सर्वपक्षीय एकत्रित येऊन आम्हाला अशा प्रकारची मान्यता त्यांनी द्यावी.
दरम्यान विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी या सत्काराबद्दल ॲडव्होकेट शंकर नरोटे आणि मित्रपरिवाराचे मनापासून आभार मानताना सामाजिक राजकीय जीवनात महत्त्वाकांक्षा ठेवताना त्याला योग्य ती दिशा द्यावी असं सांगून समाजबांधवांचे प्रश्न आणि अडीअडचणी सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध असून याबाबत कोणीही काळजी करू नये अशी ग्वाही दिली.
की आपण ज्यावेळेस महत्वाकांक्षा घेऊन काही गोष्टी करतो त्यावेळेस त्या नीट नटक्या आणि चांगल्या केल्या पाहिजे. पराजय झाला म्हणून काय झालं?
पराजय झाला मग काही झालेलं नाही. आपली दिशा नीट असली पाहिजे, आपल्या डोक्यात नीट कार्यक्रम असला पाहिजे. त्यामुळं निश्चित स्वरूपामध्ये हा सोलापूरकरांचा सत्कार माझ्या ध्यानामध्ये मनामध्ये राहील. अतिशय शंकरराव चांगलं नियोजन केलं. लोक किती आहेत आणि कसे आहेत त्याच्यापेक्षा इकडे कसे आहेत, मालक हजार आहेत, हे महत्वाचं आहे. त्यामुळं येणाऱ्या कालखंडामध्ये तुम्ही मनामध्ये शंका कुशंका आणू नका. नाहीतर शंकर नरोटेंनी कार्यक्रम घेतला, सभापती झाला, काय काम आहे तेच माहीत नाही, काय सांगावं तेच माहीत नाही. त्याच्यामुळे एक कुलगुरूच्या कामाची झलक सांगितली. त्यामुळं काही अडचण नाही, कोणाचंही कुठलंही काम असेल तरी मी करू शकतो.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती साजरी करताना तीनशे वर्षांपूर्वी धर्म आणि देश वाचवण्याचं पुण्यकर्म करणाऱ्या राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे विचारच जीवनात आनंद आणि चैतन्य निर्माण करतील, भविष्यकाळात हेच आदर्श विचार डोळ्यासमोर ठेवून वाटचाल करावी असं आवाहनही सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी केलं.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची तीनशेवी जयंती आहे आणि संपूर्ण राज्यभर आणि देशभर ही जयंती साजरी होत असताना आपल्याला दिसतंय, आपण ज्या पद्धतीने सांगितलं की साडेबारा हजार जीर्णोद्धार जे मोगलांच्या नासधूस झालेले मंदिरांचे जीर्णोद्धार केले, अन्नछत्र, बारवा घाट बांधले, असं पुण्यकर्म धर्म आणि देश वाचवण्याचं ज्यांनी आपल्या एका महिलेने तीनशे वर्षापूर्वी केलेलं आहे, तेच खऱ्या अर्थानं आपल्याला विचार भविष्य काळामध्ये आदर्श ठेवले पाहिजेत. हे भविष्य काळामधील हे विचार तुमच्या आमच्या मनावर ध्यानात ठेवून निश्चितपणाने मार्गक्रमण केल्यानंतर आपल्या जीवनामध्ये आनंद आणि चैतन्य आल्याशिवाय राहणार नाही.
दरम्यान यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी तसंच विविध संस्था आणि संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनीही त्यांचा सत्कार करून त्यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी माजी नगरसेविका रोहिणी तडवळकर, संगीता जाधव, माजी उपमहापौर सुमन मुदलियार, मनीषा देवकते, हिंद केसरी समाधान पाटील, अक्षय वाकसे, सुजित खुर्द, प्रकाश घोडके, राम वाकसे, राजेंद्र मदने, सनी देवकते, समर्थ मोटे, पृथ्वी नरोटे यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती.